आता मिळवा थेट एमबीए एमसीएच्या द्वितीय वर्षात प्रवेश. यावर्षीपासून एमबीए व एमसीएच्या थेट द्वितीय वर्षात प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत तीन किंवा चार वर्षांचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना एमबीएची पदव्युत्तर पदवी मिळविण्यासाठी दोन वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करणे बंधनकारक होते. मात्र आता इंजिनिअरिंग आणि बी टेक केलेले तसेच बी आणि एम एस या व्यावसायिक अभ्यासक्रमांची चार वर्षांची पदवी प्राप्त केलेले विद्यार्थी एमबीए अभ्यासक्रमाच्या थेट द्वितीय वर्षाला प्रवेश घेऊ शकतील, अशी माहिती राज्य सामायिक प्रवेश प्रक्रिया कक्षाने दिली आहे. या विद्यार्थ्यांना लॅटरल एंट्रीद्वारे थेट द्वितीय वर्षाला प्रवेश दिला जाणार आहे. त्यातून विद्यार्थ्यांना दोन वर्षांऐवजी एका वर्षात एमबीएची पदवी मिळविता येणार आहे. तर एमसीए अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षाच्या प्रवेशासाठी कॉम्प्युटर किंवा I T विषयात इंजिनिअरिंग किंवा बी टेक पदवी अथवा चार वर्षांचा बीसीए अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी.